त्यांनी कुणाकडे दिलाय आणि तो मोबाईल कुठे त्याही पेक्षा जास्त त्या मोबाईल ज्याच्याकडे असेल त्यांनी त्याच्यातले सगळे पुरावे नष्ट केलेले असतील कारण का यांना तर फाशी होणार आहे खून त्यांनी खंडणी मागितली त्यांनी अपहरण केले यांच्यावर पूर्वीचे देखील खूप गंभीर स्वरूपाचे गुन्हे परंतु हा मोबाईल घेऊन त्यांनी जे सगळे पुरावे नष्ट केलेले असले तो मोबाईल टाकून दिलेला असला तर याचा फारसा उपयोग आमच्या या प्रकरणामध्ये होणार नाही त्याचे कारण असं आहे की तुम्ही पुरावा नष्ट केलेला एकच गुन्हा नोंद करू शकतात विष्णू चाटीवर आणि सगळ्या आरोपीवर पण त्याच्यात असणारे सगळे धागे दोरे त्याच्यातून कोणाकोणाला कुना फोन गेले त्याच्यातून कोणाला व्हिडिओ कॉल केला त्याच्यातून काय काय व्हिडिओ आहेत सगळे पुरावे त्याच्यात आहेत तर ते बाकीच्या सगळ्या पुराव्याची जिम्मेदारी पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजे डिपार्टमेंटनं घेतली पाहिजे अशी विनंती मी मुख्यमंत्री साहेबांना करत आहे आम्ही बोललो होतो या तपास यंत्रणेला तर त्यांनी सांगितलं की विष्णू चाटेवर मोबाईल त्याच्याकडे नाहीये त्यांनी टाकून दिलेला आहे पुरावा नष्ट केलेला गुन्हा त्याच्यावर नोंद झालेला आहे पण त्याच्यावर तो देखील गुन्हा नष्ट झाला तरी त्याला फाशी होणारच आहे म्हणजे त्या गुन्हा नोंदीचा फायदा फारसा या प्रकरणात आम्हाला होणार नाही म्हणून त्याच्यातले जे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यात जे विटनेस आहेत पुरावे आहेत त्याच्या मोबाईलमध्ये तो मोबाईलच शोधणं याच्यासाठी मी एक विनंती केलेली आहे की स्पेशल ह्या सगळ्या आरोपींचा रिमांड घ्या शंभर टक्के हा मोबाईल कुठे कोणी ठेवलाय कसा हे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही अशी मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो त्याला पोलिसांचं पाठबळ होत तो कागदोपत्री फक्त फरार असायचा तो पोलिसांमध्येच राहायचा तो विविध पक्ष म्हणजे पक्ष कार्यालय होतं तालुका अध्यक्षाचं विष्णू चाटेचं त्याच्यात सर्रास बसलेला असायचा तिथे एल सीबीचे काही लोक येऊन बसायचे तिथे पोलीस प्रशासनामधले पीएसआय लोक येऊन बसायचे म्हणून ह्यांना कुठं लपवून ठेवलंय आणि हा कुठं याचा शोध यांच्या रिमांडमधून तसेच ह्या सगळ्या यंत्रणेकडूनच होणं अपेक्षित आहे आणि ते झालं पाहिजे